माझा आवरलंय रे, मी आलोय ना आता. आता फोन लावतो. हॅलो.
हा हॅलो.
पाटील, या की, सगळे आवरून दारात थांबलोय.
सगळे आवरून बरोबर म्हणतोयस तू, तर तुझी बायको माझ्या गाडीत येऊन इथं बसल्या बघ. आणि का नाही माझ्या बायकोला पण उठवून बसवायला लागल्या, गाडीतनं अजिबात उतरणार नाही म्हणतात दोघी जणी.
तिच्याकडे फोन द्या बघ जरा.
हे घे राणी.
हॅलो, बोला की.
मी घरात हुडकलो तुला, नगरपंचायत ग्रामपंचायत मध्ये जाऊन आलो का इलेक्शनला उभारल्या का काय म्हणून. आम्ही तू ट्रिपला चालू, त्या गाड्यात नाही तुझं काय काम आहे? ये की घराकडं.
अहो, तुम्ही मला सांगितलायसा अक्कलकोटला म्हणून चाललायसा गोव्याला, मला सगळं माहिती आहे. मी तुमच्या संगट येणार आहे. मी काय तुम्हाला त्रास देत नाही हो. तुम्ही प्यायला बसलासा बसतो कडेला गप निवांत. तुमच्याकडनं काय मागत नाही, तुमच्याकडनं काय खायला मागत नाही, काय नाही, फक्त संगट तुमच्या येतो.
मग संघ कशाला यायल्यास? हाय की गाडीत आम्ही बसतो, आमचा आम्ही जातो. बरं चाललोय तिकडे जातो, तुला काय संबंध आहे? आमच्याकडे ट्रॅकिंग कर की, मोबाईलला लावतोच का नाही तसं आम्हाला ट्रॅकिंग कर की गाडीला. हा ई की शानी आहेस, पोर आहेस घरात नाही, परत तुला नेतो की फिरवायला, ये की घरला.
हे बघा, नाही नाही, आत्ताच येणार मी आणि तुमच्या संगटच येणार. हे बघा, तुम्हाला कुठला त्रास देत नाही मी, काय मागत नाही, काय महागडी वस्तू मागत नाही, काय नाही, नुसतं संघ येतो आणि संगट घरला परत येतो.
माझ्या संघ का खरं रिणार आहेस काय तू? जितेंद्र संघ बाबा फिरायला इटोळ घालून फिरायला दोघं जण सापत जोडपाय काय आपण? हा
मला घरात गमत नाही म्हणून येणार आहे.
ह्याच्या आधी गमलं बरं मला हा? दोन दोन तीन तीन वेळा पण घरात पडतोय मी, कौलात ना आत एक वेळा आलो, घरात आलोय माहिती ना वा? कडी काढलेलं नाहीस का? नाही त्या बोळात ना आलो एका वेळा आत मी. हा 11 वर्ष गमलं नाही, तोंड काळ मीठ झालं आणि आता काय झालंय?
आत्ताच झालंय आणि मी आत्ताच येणार आहे.
आम्ही ट्रिपला चाललोय राणी, सगळं ठरलंय आमचं. माणसात बाईक असं काय वाटतंय?
काय नाही वाटत, त्यांच्या पण बायकासनी घ्या मग. सांग काय फोन करू काय सगळ्यासनी? थांबा.
मग टँकरच बोलतो मोठा आणि मी हा का ग, गप की ग जरा, ये की घराकडे, आम्ही जातो आणि लगेच येतो की.
अहो, मी काय तुम्हाला त्रास देणार सांगा? संघ आल्यावर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तुम्ही काय करायचं ते करा म्हटले का नाही? दारू प्या, फिरा, तिकडं बीचवर नाचायचं नाचा, काय करायचं ते करा. मी संघ येतो, नुसता साईडला कडाला गप बसतो, काय करत नाही, देवावनी बसतो.
बरं चालतंय. मग येताना आम्ही काय करतो, तिघं चौघ जण भुलीचं इंजेक्शन संघ घेऊ म्हणतो. आता तुला भुलीचं इंजेक्शन देऊन नेऊ सांगा, मग नुसतं बसणारच आहे ना, झोप की मग तिथं कायमचीच. हा
हे बघा, नाही ते काय तर बोलू नका. मी नुसता संघ या लागलोय, तुम्हाला काय त्रास देत नाही, काय नाही, माझा काय ताप तुम्हाला होणार नाही.
मग ताप होणार नाही, मग मग काय डेड बॉडी घेऊन कशाला जायचं आम्ही? तुझा ताप होणार नाही, दमी होणार नाही, कशाला काय डोकं फिरलंय काय? प्रेत न्यायला वाटणार नाही काय ती? हा
मी येणार, मी उतरणार नाही गाडीत.
होय. पाटलाच्याकडे दे.
हा बोल.
पाटील, ती गाडीत हाय तशी असू दे, तिला न हलवता नाही गाडी पाक खुलून काढा आणि परत इकडे आणून जोडूया गाडी, खुलू खोला ती गाडी तिथनं आणि ती ती शीट तेवढीच मोकळी ठेवा.
हा
आई घाल तिकडं, मी पाटावर बसतो तिथं, तिथनं घेऊन जाऊया मग आपण. हा तिला न हलवता का नाही गाडी खोलायची.
हा बर बर बर.
हा
तुम्हाला काय करायचं ते करा, मी येणार हाय आणि येणार हाय.
वेल्डिंग बिल्डिंग भाजलं ढोंगणाला तर मला सांगाय नाही. हा इके
नाही येणार, मी गाडीतनं उतरणार नाही.
बर ठीक आहे.